मिरजेत प्रभाग क्रमांक पाच मध्ये महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा घरोघरी प्रचार. घराघरात कमळ पोहोचवण्यासाठी महायुती पदाधिकाऱ्यांनी कंबर कसली. भाजप, जनसुराज्य पक्ष, शिवसेना eknathshinde गट, राष्ट्रवादी ajitpawar गट पदाधिकारी आणि नेत्यांनी आज SANGLI लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढली होती. यावेळी प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व घराघरात संजय काका यांचे चिन्ह कमळ पोचवून संजय काका पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी महादेव कुरणे, संभाजी मेंढे, माजी महापौर संगीताताई खोत, राधिकाताई हेर हरगे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, रक्मिणीताई आंबेगिरे, राज कबाडे, अनिल हारगे, ईश्वर जनवाडे, स्वप्नील मिरजे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. संजय काका पाटील यांना मतदान करण्याचं आवाहन संभाजीनाना मेंढे यांनी केलं आहे.
आज या ठिकाणी दुगाई कॉलनी, वखारभाग, गणेश मंदिर, भीमनगर या वखारभागेतून आमची भारतीय जनता पार्टीचे संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ आम्ही सगळी रॅली काढलेली आहे. आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये मोदींच्या भवितव्याकरता, देशाच्या भवितव्याकरता भाजपशिवाय, मोदीशिवाय पर्याय नाही. संपूर्ण देशाचं नेतृत्व करणारे जागतिक लेवलचे, जागतिक जगामध्ये त्यांनी एक आपली शान भारताची निर्माण केली आहे. आणि अशा नेत्याला पुढच्या काळामध्ये आपणाला देश कायमस्वरूपी स्थैर्य ठेवायचं असेल तर त्यांच्याशिवाय पर्याय नाही. हे सर्वसामान्य लोकांना, जनतेला कळत आहेत. आम्हाला उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे आणि गोरगरीब लोकांना या कोरोनापासून अन्नधान्य मोफत मिळत आहे आणि पुढचे पाच वर्षसुद्धा मिळणार आहेत. गॅस मिळाले आहेत. पूर्वी आमच्या त्या माता भगिनी आमच्या मळ्या भागात शेतामध्ये लाकडं झाडी तोडून आपला स्वयंपाक करत होते. आता संपूर्ण परिस्थिती बदलली आहे. झोपडीतली माणसंसुद्धा गॅसवर स्वयंपाक करू लागले आहेत. हा मोठा आम्हाला आनंदाने बदल झालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये सामान्य लोक आमच्या या मोदी सरकारला कधी विसरणार नाहीत. आणि अशा पद्धतीनं आमचे SANGLI जिल्ह्याचे लोकसभेचे नेते संजय काका पाटील या ठिकाणी आपल्यासमोर तिसऱ्यांदा उभा राहिले, त्यांची हॅट्रिक करायची आहे आणि मोदी सरकारचे हात घट बळकट करायचे आहेत आणि त्यांचे हात बळकट झाल्यानंतर आपलेही हात बळकट होतील. त्या ठिकाणी त्यासाठी सर्व आम्ही आमचे माजी कोणी असतील, माजी पौर संगीता, महापौर संगीता खोत साहेब असतील, अंबिका अंबिकाबाई मॅडम असतील, तसेच इथले पंकज भित्री कार्यकर्ते सर्व युवा आघाडी या ठिकाणी प्रचार करत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.